Audio Jungle.
2026च्या calendar वितरण सोहळ्याच्या निमित्तानं तसेच जुन्नर तालुक्यामध्ये QR कोडचं जे काही दिवसापूर्वी बंद झालं होतं आणि ते आपण जुन्नर तालुक्यामध्ये प्रथमतः चालू करत आहोत. त्या QR कोडचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. प्रथमतः आलेल्या सर्व मान्यवरांचं मी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा आपल्या समोर अहवाल सादर करत असताना ताळेबंद या ठिकाणी आपल्या संस्थेचे सभासद संख्या 7123 झालेली आहे. संस्थेचं आर्थिक भागभांडवल 5 कोटी रुपये आहे. संस्थेचा राखीव व इतर निधी 4 कोटी 45 लाख रुपये आहे. संस्थेची गुंतवणूक आहे 19 कोटी रुपयाची. संस्थेची स्थावर मालमत्ता 2 कोटी 41 लाख रुपयाच्या संस्थेच्या जागा आहेत. संस्थेचं कर्ज वाटप 43 कोटी 44 लाख रुपयाचं आपल्या संस्थेचं कर्ज वाटप झालेलं आहे. आपल्या संस्थेचा ठेवी 55 कोटीचा टप्पा आपल्या संस्थेने यावर्षी पार केलेला आहे. संस्थेला सतत ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. संस्थेचा स्वनिधी 7 कोटी 21 लाख रुपये आहे. संस्थेचं खेळतं भाग भांडवल 70 कोटी 31 लाख रुपये आहे आणि संस्थेचा एकत्रित व्यवसाय जर पाहिला तर 100 कोटीचा टप्पा आपण या ठिकाणी संस्थेने या सप्टेंबर अखेर आपण पार केलेला आहे. संस्थेने नव्यानेच शाखा विस्ताराचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपल्या शाखेला लिमगाव सावा असेल किंवा राजनी आणि कवठे यामाई या तीन ठिकाणी आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेला शाखा विस्तारासाठी परवानगी मिळालेली आहे. सर्व सभासदांनी संस्थेचा जो विश्वास दाखवला तो संचालक मंडळाने या ठिकाणी तीन शाखेचं उद्दिष्ट या 2026च्या, म्हणजे 2026 हे संस्थेचं 14 जानेवारी संक्रांतीच्या दिवशी संस्थेला रौप्य महोत्सवी वर्ष चालू होते आणि त्याच निमित्तानं संस्थेने तीन शाखेचं उद्घाटन 2026 सालामध्ये चालू करणार आहोत. संस्थेला अनेक पुरस्कार या सालामध्ये प्राप्त झालेले आहे. त्यामध्ये जुन्नर तालुका सहकार भूषण पुरस्काराने जुन्नर तालुक्यातून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेला मिळालेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये पुन्हा QR कोडची सुविधा जी काही दिवसापूर्वी बंद झाली होती आणि ती सुविधा आपण पहिल्यांदाच आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था चालू करीत आहोत. त्याचप्रमाणे मोफत 2 लाख रुपयाचा विमा आपण सभासदांसाठी दिलेला आहे. संक्रांत वाण वाटपाचा कार्यक्रम आपण दरवर्षी आपल्या बेल्हा शाखेला साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या बेल्हा शाखेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने करत असतो. परंतु यावर्षी आपण रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळं सर्व शाखांमध्ये त्या ठिकाणी जो 7 दिवसाचा कालावधी असेल संक्रांतीच्या पुढचा, त्या कालावधीमध्ये सर्व शाखेतल्या सभासद भगिनींसाठी संक्रांत वाण वाटप त्या ठिकाणी रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं करत आहोत. त्याचप्रमाणे 1 जानेवारीला आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचं लिमगाव शाखेचं उद्घाटन करण्याचं संचालक मंडळाने या ठिकाणी ठरवलेलं आहे. आपण सगळ्यांना त्या ठिकाणी निमंत्रण देणारच आहोत, परंतु मी आपणास या अगोदर एक सूचना सांगितली, कारण का तर आपल्या संस्थेची ज्या शाखा 3 करणार आहोत त्या आपण 2-2 3-3 महिन्याच्या गॅपने या शाखा करणार आहोत. परंतु आता लिमगाव शाखेचं काम आपलं अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि रौप्य महोत्सवी वर्षाला सुरुवात करत असताना या वर्षामध्ये नवीन नवीन उपक्रम सभासदांसाठी कल्याणकारी योजना आपण राबवणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्व सभासदांनी जो संस्थे विश्वास दाखवला तो विश्वासाचा कुठेही संस्था तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही अशी मी संचालक मंडळाच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो. आणि या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झालात, मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत असताना.